परदेशात स्थायिक होणं हे अनेकांचं स्वप्न असतं, पण काही लोक असतात जे परदेशातून परत येतात, कारण त्यांचं स्वप्न इथे आपल्या मातीमध्ये रुजलेलं असतं. ही गोष्ट आहे क्राफ्टिंग टेलची आणि तिच्या मागे आहेत श्वेता शिंदे. अमेरिकेतून परतलेल्या श्वेता शिंदे यांनी पुण्यातल्या आपल्या घराच्या एका छोट्याशा जागेत सुरू केली Crafting Tail. दुकान नाही, मोठा सेटअप नाही, पण एक कल्पना, क्राफ्ट आणि स्वतःच्या हातांची जादू. खास हाताने तयार केलेले डेकोर आयटम्स, गिफ्टिंग सोल्युशन्स आणि कस्टमाइज क्रिएशन. त्या बनवतात सुंदर स्टिकर्स, फ्रेम्स, वुलन क्राफ्ट्स आणि अगदी सुगंधी मेणबत्त्या देखील. सगळं लोकल मार्केटमधून घेतलेल्या मटेरियल्स पासून बनवलेलं. त्यामुळे प्रत्येक प्रोडक्टमध्ये आपलेपणा आणि मेहनतीचा गंध असतो. Fabric bags, decorative show pieces, gifting sets, वैयक्तिक आणि कॉर्पोरेट दोन्ही ग्राहकांसाठी. आज Crafting Tail भारतात लोकप्रिय होतच आहे, पण देशाबाहेरूनही ऑर्डर्स येऊ लागले आहेत, कारण हाताने तयार केलेल्या गोष्टीचं वेगळेपण जगभरच असतं. श्वेता यांचं काम म्हणजे केवळ व्यवसाय नाही, ते एक प्रेमाने विणलेलं कलेचं विश्व आहे, जिथं प्रत्येक वस्तू मागे एक भावना आहे आणि प्रत्येक गिफ्ट मागे असतो एक touch of home. Crafting Tail, जिथं हस्तकलेला आधुनिक स्पर्श आहे आणि प्रत्येक निर्मितीत असते श्वेता यांची गोष्ट. आणि अशाच उद्योजकांच्या गोष्टीसाठी आहे आपली सिरीज मराठी उद्योजक.